राज्यात होणाऱ्या दहा महानगरपालिकांच्या निवडणुका या फेब्रुवारी महिन्यातच होणार आहेत. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी ही माहिती दिली आहे. मार्चमध्ये बोर्डाच्या परीक्षा असल्यानं निवडणुका फेब्रुवारीतच घेण्यात येणार असल्याचं सहारिया यांनी स्पष्ट केलंय. तसंच त्यासाठी निवडणूक आयोगानं तयारी देखील पूर्ण केल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आपल्याला माहिती आहे की त्यांची मुदत संपण्यापूर्वी होणे आवश्यक आहे. त्यांची मुदत मार्च आणि एप्रिलमध्ये संपत असल्याने आणि मार्च महिन्यामध्ये दहावी आणि बारावीची परीक्षा असल्याने बहुतेक मतदान फेब्रुवारीमध्येच होणार आहे. तर त्याची पूर्वतयारीची सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व महानगरपालिका आयुक्तांना सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
कोणत्या कोणत्या दहा महानगरपालिकांसाठी निवडणूक होणार आहे, एक नजर टाकूयात. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या तीन मोठ्या महानगरपालिका, त्यांच्यासोबत ठाणे, उल्हासनगर, नाशिक, नागपूर, सोलापूर, अमरावती आणि अकोला या महानगरपालिकांचा बार आता फेब्रुवारीत उडणार आहे.